नमस्कार मित्र, आपण पाहताय Maharashtra Jivan News. कधी आसमानी संकट तर कधी सुलतानी संकटापुढं शेतकऱ्यांना सतत नेहमी हार मानावी लागते. शेतकऱ्याच्या पदरी हे अठरा विश्व दारिद्र्य नेमलेलं आहे. त्यातच एक अशी घटना घडलेली आहे. कासारखेडचा एक शेतकरी आहे जो की चिखलठाणा शिवारामध्ये त्याची जमीन असून त्या शेतकऱ्याच्या अंगावरती वीज कोसळून त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. आज आपण पाहू शकता, अं, माझ्या बाजूला इथं शेतकऱ्याचं प्रेत सुद्धा पडलेलं आहे. अं, या शेतकऱ्याच्या अंगावरती वीज कोसळून त्या शेतकऱ्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे. श- शासन प्रशासन त्यांचे कार्य तो करत आहे. अं, पोलीस प्रशासन इथं अं, पंचनाम्याचं कार्य सुद्धा करत आहे, परंतु शासनाकडून तुटपुंजी मदत मिळेल सुद्धा, परंतु या शेतकऱ्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न जो आहे तो प्रश्न मात्र ऐरणीवर आलेला दिसतोय. आपण पाहू शकता. अं, माझ्यासोबत कॅमेरामॅनला विनंती करतो पुढे या. माझ्यासोबत काही त्यांच्या घरचे नातेवाईक व त्यांच्या शेतातील जे सालगडी वगैरे आहेत ते सुद्धा सोबत आहेत. अं, काय सांगाल, अं, आपल्याला हे कधी प्रेत अं, दिसलं आणि कशा अवस्थेत होतं?
बारा साडेबारा वाजता, हो, <clears throat> बारा साडेबारा वाजता बघितलं आम्ही, असं पालथं पडलेल्या अवस्थेत होतं.
अं, कधी घडली घटना?
घटना ही काल घडलेली असावी.
काल घडलेली असावी. अच्छा, म्हणजे अं, तुम्हाला आज बारा वाजता दिसलं.
हम्म.
अं, तुम्ही शेताकडे आल्यानंतर तुम्हाला हे प्रेत दिसलं.
हम्म, आम्ही वैरणीसाठी आलतो.
बरं. बरं.
तिचा भाऊचा फोन लागत नसल्यामुळं आम्ही इकडे आलो समदडी.
अं, काय काय नाव आहे यांचं?
कल्याण बापूराव शिंदे.
कल्याण बापूराव शिंदे. कल्याण बापूराव शिंदे असं या शेतकऱ्याचं नाव असून हा शेतकरी काल जनावरांना चारा पाणी करण्यासाठी शेतात आला असता या शेतकऱ्याच्या अंगावरती वीज कोसळून दुर्दैवी अंत झालेला आहे. आपण पाहू शकता अं, किती मोठ्या प्रमाणात इथे वीज पडली असावी. या शेतकऱ्याची अवस्था आपण पाहू शकता. परंतु आज आपल्याला हा प्रश्न मोठा सतावत आहे की या शेतकऱ्यांचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत या प्रश्नासाठी प्रशासन काय कोणत्या स्तरावरती काय कारवाई करेल हा सुद्धा प्रश्न आपल्याला इथं गांभीर्यानं सतावताना दिसतोय. माझ्यासोबत त्यांच्या कुटुंबीय सुद्धा आहेत, अं, त्यांचे अं, भाऊ आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय नाव आपलं?
विठ्ठल बापूराव शिंदे.
विठ्ठल बापूराव शिंदे. अं, काय सांगाल, अं, हे हे जे शेतकरी आहेत हे तुमचे भाऊ आहेत, अं, यांच्यावरती सगळं कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे.
हा, माझे सख्खे भाऊ आहेत. हा, यांच्यावरच आहे.
बरं. अं, एकंदरीत कुटुंब सगळं यांच्यावरती अवलंबून होतं.
हा, त्यांच्यावरच आहे अवलंबून.
बरोबर. अं, प्रशासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत आता?
काय उदरनिर्वाहासाठी त्याला काहीतरी मिळावे म्हणून
काहीतरी प्रशासनाकडून मदत मिळावी.
मदत मिळावी.
बर. अं, कधी कळाली घटना आपल्याला ही?
आज कळाली दुपारी एक एकच्या सुमार.
एकच्या सुमारास, जवळपास एकच्या सुमारास घटना कळाली असता तुम्ही तात्काळ इथं आलात.
हा, तात्काळ ताबडतोब.
बर. तर साधारणतः एकच्या दरम्यान ही घटना यांना कळाली आणि हे इथं दाखल झाले. परंतु या शेतकऱ्याच्या पाठीमागं जो हे निसर्ग आहे तो निसर्ग लागलेला आहे. या निसर्गात न केलेला जो अन्याय आहे तो कोण परत करील किंवा या शेतकऱ्याला अ, खऱ्या अर्थानं अशा संकटातून कोण वाचवेल हा मोठा प्रश्न इथं आहे. अ, प्रशासनाची तुटपुंजी मदत मिळेल ही, परंतु कायमस्वरूपी उदरनिर्वाहाचा प्रश्न मात्र या कुटुंबाच्या पुढं सतावणारा दिसतोय. कॅमेरामॅन आदित्य वसाळे सह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, चिखलठाणा, Latur.